नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कोणती रेसिपी घेऊन नाही आलेली आहे, तर आज मी तुमच्यासाठी एक नुस्खा घेऊन आलेली आहे जो तुमच्या किचनमध्येच लपलेला आहे आणि याचा तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी फारच फायदा होणार आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवंगाचे तेल घरी कसे बनवायचे याची कृती सांगणार आहे. तर लवंगाचे तेल आमच्या आरोग्यासाठी फारच फायदेमंद आहे. जसे कानाचा त्रास असो या दाताचा त्रास असो या शरीरावर कुठेही जखम झाली असो या या डोगलांचा त्रास असो, तर या सर्व ठिकाणी हे तेल तुम्हाला फारच फायदा देणार आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे पाव कप लवंग घेतलेले आहेत आणि एक कप मी इथे तिळाचे तेल घेतलेले आहे. तर सर्वात आधी आपल्याला आता हे जे लवंग आहेत ते एकदम बारीक क्रश करून घ्यायचे आहेत. तर यांचा आपल्याला एकदम बारीक चुरा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा लवंगाचा चुरा लवंग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पण बनवू शकता. तर आता आपल्याला हे जे लवंग आहेत व्यवस्थित क्रश करून घ्यायचे आहेत, स्मॅश करून घ्यायचे आहेत. मग आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तिळाचे तेल घालायचं आहे. मग त्यामध्ये हा लवंगाचा सगळा चुरा घालायचा आहे आणि हे दोन्ही साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे जे लवंगाचे तेल आहे ते फारच सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर हे तेल बनवण्यासाठी तुम्हाला गॅसची पण गरज नाही. तर अशा पद्धतीने हे दोन्ही साहित्य मिक्स करून आपल्याला हे दोन तासापर्यंत असेच ठेवून द्यायचे आहे. तर आता इथे दोन तास झालेले आहेत आणि हे तेल आणि लवंग व्यवस्थित मिक्स झाले आहे आणि हे तेल आता बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे तेल आहे ते गाळून घ्यायचं आहे. हा जो लवंगाचा चुरा आहे तो तेलापासून वेगळा करायचा आहे. तर तुम्ही हे कपड्यातून पण गाळू शकता. तर आता इथे हे लवंगाचे तेल बनवून तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे लवंगाचे तेल बनवून एक बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला याचा उपयोग असेल तेव्हा तुम्ही हे वापरू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.